महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून मान्सून परतलाय. राज्यात उन्हाचा चटका कायम असताना पावसासाठी पोषक हवामान आहे. आज पंधरा ऑक्टोबर रोजी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच yellow अलर्ट देण्यात आलाय. उर्वरित राज्यात उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. आज पंधरा ऑक्टोबर रोजी कोकणातील Ratnagiri, Sindhudurg, मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड आणि विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच yellow अलर्ट देण्यात आलाय. तर उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. नैऋत्य मोसमी वाऱ्यांची परतीची वाटचाल अंतिम टप्प्यावर आली आहे. सोमवारी म्हणजेच तेरा ऑक्टोबर रोजी बहुतांश महाराष्ट्रातून मान्सून परतलाय. मंगळवारी म्हणजेच काल चौदा ऑक्टोबर रोजी संपूर्ण पूर्वोत्तर राज्ये आणि ओडिसा, छत्तीसगडच्या काही भागातून मान्सून माघारी फिरलाय. दोन दिवसात मान्सून देशाचा निरोप घेण्याची शक्यता असून दक्षिण भारतात ईशान्य मोसमी वारे सक्रिय होण्याची शक्यता आहे.